तर मित्रांनो टॅटूची दुकानं भरपूर दिसत आहेत, पण असे टॅटू मी तर सजेस्ट करेन की नका काढू. प्रॉपर प्रोफेशनल माणसाकडे जाऊन तुम्ही टॅटू करा. कसं आहेत मित्रांनो, मजेत ना असेल मात्र पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani life या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो सर्वप्रथम तुम्हाला शिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो आज आपण कुणकेश्वरला तर जाणारच आहोत, पण त्या अगोदर आपण कोरजाई येथील पांडवकालीन शिवमंदिरला भेट देणार आहोत. कालच याचा जीर्णोद्धार झालेला आहे आणि या मंदिराबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. या अगोदर आपण एक व्हिडिओ बनवलेला, त्यामध्ये हे मंदिर दाखवलेलं, पण तिथे जाण्याचा आपल्याला योग नाही आला आणि आज महाशिवरात्र आहे. आजच्या दिनी आपण तिकडे सर्वप्रथम दर्शन घेणार आहोत. आपल्याबरोबर बंटी, संकेत आहे, रीना आहे. सो आपण आता पहिला तिथे जाऊया आणि या मंदिराची माहिती घेऊया आणि मग संध्याकाळी आपण कुणकेश्वर जत्रेला जाणार आहोत. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर मित्रांनो ही आहे एअरपोर्टची भिंत शेवटची आणि बरोबर इथून समोर हा कोरजाईला रस्ता जातो, तिथेच हे पांडवकालीन शिवमंदिर आहे. आणि जर तुम्ही ड्रोन फ्लाय करत असाल तर या नियमांचं पालन करायचं आहे. बघा असे नियम असतात, त्यांचं तुम्हाला पालन करायचं आहे. आता बरोबर या वॉलच्या समोरून जो कोरजाईला रस्ता जातो इथून आता आपल्याला आतमध्ये जायचं आहे. तर मित्रांनो आपण कोरजाई गावात आलेलो आहोत आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे या ना पुढे या ना, इन्स्टा स्टार आहेत त्यांना देखील मी घेऊन आलोय बरोबर. बंटी कांबळी आहे. संकेत, तुझं इन्स्टा हँडल काय?
संकेत असोळकर.
संकेत हसोळकर.
बंटी कांबळी लाईक करा, फॉलो करा, शेअर करा.
जरा जोरात बोलत जा ना. आता तू व्लॉ आता तू व्लॉगरच झालायस ना. युट्यूबचं पण नाव, युट्यूब चॅनल
तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत कोरजाईमध्ये. कोरजाईमध्ये आपण आलो आहोत ते कोणासोबत तर लकी कांबळी म्हणजे Malvani life हे आपलं युट्यूब चॅनल आहे. नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. बरोबर आहे.
असं स्वतःच्या पण चॅनलचे प्रमोशन जरा जोर जोरदार कर. तर इथून समोर बघाल तर मित्रांनो ही आहे तारकर्ली.
बघा समोर तारकर्ली दिसते आपल्याला, तिकडे तारकर्लीची जेटी आहे आणि इथे ही कोरजाईची जेटी आहे. आणि इथून आता आपल्याला खाली जायचं आहे. कालच ह्यांचा कलशारोहणाचा कार्यक्रम झालेला आहे. त्या कार्यक्रमाला आपण उपस्थित नाही राहू राहू शकलो काही कारणास्तव. आता आपण खाली मंदिराकडे जाऊया.
नमस्कार, माझं नाव आपा बावकर, कोरळे गावातील आनंदवाडी येथील रहिवासी. आमच्या या आनंदवाडीमधील हे पांडवकालीन शिवमंदिर आहे. इथे दरवर्षी महाशिवरात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतो. हे यावर्षी हे नवीन ब मंदिर बांधलं असून कालच या मंदिराचा कलशारोहण समारंभ पार पडला. या मंदिराचा जे जुने जाणकार लोक आहेत त्यांनी इतिहास असा सांगितलेला आहे की हे मंदिर पांडवांनी ज्यावेळी ते वनवासात होते त्यावेळी हे मंदिर एका दगडामध्ये कोरून बांधलेलं आहे. त्या त्याला कुठेही जॉईंट दुसऱ्या दगडाचा जॉईंट झालेला नाही. आणि हे काही वर्षानंतर हे थोडं भग्न पावलेलं आहे. आपण इथे पाहू शकता की हे ह्याचे हे हे अवशेष आहेत, ह्या मंदिराचे अवशेष आहेत. आता हे मंदिर तसंच ठेवून हे नवीन बाहेरून आर सी सी मंदिर बांधलं आहे. कालच इथे कलशारोहण समारंभ पार पडला. इथे पर्यटक बहुसंख्येने येतात आणि तारकर्लीवरून कसं यायचं ते आपल्याला पुढे व्हिडिओ व्हिडिओतून सांगितलं जाईलच. तरी पर्यटकांनी किंवा बहुसंख्य लोकांनी इथे भेट देऊन ह्या मंदिराची शोभा पाहण्यासाठी इथे यावं. धन्यवाद.
तर आपल्याबरोबर बोलेकर दादा आहेत आणि वहिनी देखील आहेत. नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं Malvani life यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वप्रथम तुम्हाला धन्यवाद देतो की तुम्ही आम्हाला इथे इन्व्हाइट केलं. काल जीर्णोद्धाराच्या का कार्यक्रमाला उपस्थित राहता आलं नाही त्याबद्दल थोडं माफी असावी, पण थोडक्यात तुम्ही पण देखील माहिती द्या.
अ, हे मंदिर फार पुरातत्व आहे आणि म्हणजे आमच्या वडिलांची इच्छा असल्या कारणाने आम्हाला त्याची एक अ, प्रचंड उत्सुकता होती की हे मंदिर पूर्ण जावं.
बरोबर,
सगळ्यांच्या आशीर्वादाने, आई वडिलांच्या आशीर्वादाने यात जे साधं मंदिर होतं ते आज एक पूर्णत्वात आलंय. कालच त्याचा जीर्णोद्धार झाला, कलशारोहण झालं अ, आणि एक भव्य मंदिर आहे तुमच्या समोर उभं आहे.
नक्कीच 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 नक्कीच. सो या व्हिडिओतनं आपण आशा करूया की जास्तीत जास्त लोक या मंदिराला भेट देतील आणि आपल्या देवाचं दर्शन घेतील.
नक्की. नक्की नक्कीच नक्की सर्वांना आग्राचं निमंत्रण, जरूर या. पर्यटकांसाठी हे सुंदर मंदिर आहे. जवळजवळ सातशे आठशे वर्षापूर्वीचं जुनं मंदिर आहे. त्याचा जरूर सर्वांनी लाभ घ्यावा.
नक्कीच नक्कीच, thank you. तर मित्रांनो फायनली आपण आलो आहोत कुणकेश्वर मंदिराकडे आणि भरपूर ट्रॅफिक आहे, पार्किंग आहे पुढे आणि त्याच्यासाठी आपण थांबलो आहोत. तर आपल्याबरोबर आपले बंधू आलेले आहेत, कौस्तुभ, प्रथमेश आणि अंकिता आहे. आणि मस्त पार्किंगमध्ये आपण गाडी लावून तर पुढे जाणार आहोत. तर मित्रांनो इथे फोर व्हीलर पार्क करून पुढे कोणालाच एंट्री नाही आहे, इथून आपल्याला कंपल्सरी चालत जायचं आहे. आणि समोर लाइटिंग केले ते आपलं कुणकेश्वर देवाचं मंदिर आहे. जशी अंगणवाडीच्या दुतर्फा दुकानं होती तशीच या जत्रेत देखील तुम्हाला दुकानं बघायला मिळतील. ई बान अधिराज, काय हवंय तुला? लाडांची कुल्फी पाहिजे? ही बघ लाडाची कुल्फी. तर गेल्या वर्षी आपल्या व्हिडिओमध्ये लाडाची कुल्फी बघितलेली, तीच लाडाची कुल्फी या वर्षी देखील आहे.
भिकाजी यशवंत चौकेकर, भिकाजी यशवंत चौकेकर, जर आपण कुठे असाल तर नियंत्रण कक्षाशी संपर्क साधायचा आहे.
हे बघ. दादा, आपण लग्नाच्या पण ऑर्डर घेतो?
हा दादा, लग्नाच्या पण ऑर्डर घेतो.
अच्छा, आणि आपली फ्रँचायझी कुठे आहे? Sindhudurga.
ही आपली फ्रँचायझी कोल्हापूरमध्ये सयाजी हॉटेलच्या समोर आहे.
ओके, मग आता Sindhudurga त ऑर्डर असेल तरी तुम्ही येता?
इथे थ्री व्हीलर गाडी हा हा येतो.
नंबर सांगू शकता?
पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न एकसष्ट अठ्ठावीस.
अच्छा, तर या कॉन्टॅक्टवर संपर्क करून तुम्ही ऑर्डर देखील स्वीकारू शकता.
हा, स्वीकारू शकतो.
Thank you.
Okay, thank you.
तर यांचं आल्या आल्या या हॉटेलमध्ये खाणं चालू आहे. काय काय खाल्लात? तू काय नाही खाल्लं?
भेळ खाल्लेली भरपूर, त्यामुळे आता काय नाही.
तू काय खाल्लं रे?
वडापाव, उसळपाव एकदम भारी.
चांगली आहे टेस्ट? वा, वडापाव. अधिराज, तू काय खाल्लं?
आधिराने फक्त शॉपिंग केली आहे.
अधिराजने शॉपिंग केली आहे. वा, तू काय खातोय रे? वा, कसं आहे? काय नाही. तर आपलं रावजी सुर्वे यांचे हे शॉप आहे. इथे तुम्हाला मिठाया मिळतील, लाडू आहेत आणि स्पेशल खाजा देखील आहे. आणि इथेच जर मालवणी मसाला घ्यायचा तर आपला मालवणी मसाला देखील आहे. पुढचे दोन दिवस जत्रा आहे तोपर्यंत इकडे आपला मालवणी मसाला देखील तुमच्या तुम्हाला या शॉपवर मिळेल. सो thank you Bhavesh, आपला मसाला डिस्प्लेला लावल्याबद्दल. काय घेते का?
कॉटन मध्ये काळा कॉटन कॉटन
काळा धागा अधिराजला नजर लागू नये म्हणून.
कसं?
आपल्याकडे श्रावणी संकेत दोघे जण भेटलेले आहेत. <laughs> माझं पण ब्लॉगिंग चालू आहे. मा- वहिनी आहे, आणलंय तिला. <laughs> कसं आहे? सो यांचं श्रावणी संकेत व्लॉग्स ना आपलं चॅनलचं नाव, तर नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, इथे छोटी छोटी कलिंगडाची दुकान आहेत आणि सगळे मला वाटतं आपल्या जिल्ह्यातलेच आहेत. कलिंगड शेतकरी आहेत इकडे आणि ते आपला व्यवसाय करण्यासाठी कलिंगड घेऊन आले आहेत. हे बरं बायक्याचं हे प्रमोशन करतोय. झाली देव बरे करो. जत्रा फिरून झाली?
नाही, स्टॉल आहे काय?
स्टॉल आहे आपला कसला? कलिंगड. अरे हा, काका बोललेले, मामा मामा आजोबा. मित्रांनो, इथे तवा, सुरे, कोयता अशी बरेच दुकान आहेत.
यांचं असं पूर्ण सेक्शनच वेगळं आहे. इथे फक्त तुम्हाला सुरे, विळी, कोयते, तवे जे लोखंडी सामान आहे त्याची दुकानं दिसतील. हे सगळे आपल्याला लोकल दिसत आहेत. चांगले चांगले कोयते घे-, घेऊन आले. अम्युजमेंट पार्कमध्ये बऱ्याच ऍक्टिव्हिटीज आहेत इकडे.
कौन है? देखो गॉगल चश्मे वाले आणि टोपी वाले.
मोठे मोठे आकाश पाळणे आहेत.
बरोबर. आता फक्त टोपी वाले कौन है बन्नालाल, त्यांच्याकडे जायचे जिन्होंने खाली चष्मा लगाया, टोपी नहीं चष्मा लगाया आंखों पे.
बो विचार कर, बसतोयस का आकाश पाळण्यात? <laughs>
कौन है?
इबान,
बरोबर आहे. पन्नालाल इथून पुढं बघा, जिनके मुंह में दांत कम है उनके पास जाओ.
इबान, इबान,
कोणाच्या तोंडात दात जास्ती चुना कौन लावते, अच्छे अच्छे को ज्यादा चुना लगाते वो कौन है? ऐसे कौन जिससे वाला जो लाइफ में अच्छे इंसान बनेंगे, ऐसे कौन बनेंगे पन्नालाल, ये लाइफ में अच्छे इंसान बनेंगे. पण एक मोबाईल परत देणार. चलो खिशात ठेवा लपून, घरी नाही घेऊन जायचं.
तू काय घेतोय रे? हा, ही शंभर ग्रॅम घेतोय. हे पचास का सो सौ ग्राम आहे, पचास का सौ ग्राम आहे आणि हा त्यांना दहा रुपये देतोय. याला वाटलं दहा रुपयाची हे करून.
थोडा टाकू ना? मला मुद्दाम ओढते तिकडे, तिकडे जी इकडे ओढते तिकडे जाते.
तर अम्युजमेंट पार्कमध्ये खेळून झाल्यानंतर परतीच्या प्रवासाला लागलो आहोत आणि स्क्रीनवर कुणकेश्वराचं दर्शन देखील आपण घेतलेलं आहे. तर या ज्या एल ई डी स्क्रीन आहेत या मयादादाच्या आहेत. मयादादांनी लावलेल्या आहेत एल ई डी स्क्रीन, ज्याला आपण मागेच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं फालुदा बनवताना, तोच हा मयादादा आणि त्याच्या स्क्रीन आहेत या एल ई डी स्क्रीन. अधिराज खात खात चाललाय. प्लास्टिक घेतलंय. तात्यांचा Malvan युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. काय काय घेतलं?
पुरा रेशन कार्ड घेऊन फिरतोय.
<laughs> भारी भारी. अरे लई पण ब्लॉगर आहे ना.
एक नंबर.
तर मित्रांनो आजचा आहे दिवस दुसरा, महाशिवरात्रीच्या नंतरचा दिवस आणि आपल्याबरोबर आहेत कोकणचे वेडे. आज कुणकेश्वर मंदिराकडनं आपला सत्कार करणार आहे आणि त्याच्यासाठी आपण सगळेजण क्रिएटर्स आणि युट्यूबर्स आलेलो आहोत. चला आता आतमध्ये जाऊया. आज देखील तितकीच गर्दी आहे जेवढी काल होती आणि खूप छान वाटतंय. आज आतमधला परिसर आपल्याला बघायला मिळतो.
सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स, आपण या मंचावर उपस्थित राहायचं आहे.
कुणकेश्वर, कुणकेश्वर बीच. आपले टी शर्ट्स कधीपर्यंत येतील? आठवडाभरात येतील.
आपल्या देवस्थान ट्रस्टचे खजिनदार श्री अभिजी पेडणेकर यांना मी विनंती करतो, त्यांनी त्यांचा सन्मान करावा.
नव्याने बिझनेस चालू करताय. नंबर सांगू शकता तुमचा? ओके ओके, तो नक्कीच संपर्क करा तुम्ही. असे जर तुम्हाला टी शर्ट्स हवे असतील आपल्या कोकणातले तर दादांनी नवीन व्यवसाय चालू केलेला आहे. तो तुमच्या व्यवसायाला Malvani life परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा.
आपला रापण महोत्सव पार पडला. कोकण आणि कोकणातील जीवन या लोकांसमोर मांडण्याचं काम त्यांचं आहे. मी संजयजी आचरेकर यांना विनंती करतो की आपण त्यांचा सन्मान करावा. मी या सर्व युट्यूबर्स, सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स यांना विनंती करतोय की या पुढे देखील होणारे कुणकेश्वरातील सर्व रापण महोत्सव म्हणा आणि विविध उपक्रम या दरम्यान आपण मीडियाद्वारे प्रसिद्धी द्यावी.
धन्यवाद. या ठिकाणी आपल्या सर्व Sindhudurga जिल्ह्यातल्या युट्यूबर्सला, इंस्टाग्रामवाल्यांना सगळ्यांना बोलून कुणकेश्वर मंदिर देवस्थान मंदिराने जो सत्कार केला त्याबद्दल सगळ्यांच्या वतीने मी आपले आभार मानतो. तुमचे जे काही उप-, उपक्रम असतील, जसे आपण रापण महोत्सव घेतला किंवा आणि काही उपक्रम असतील, आम्हाला वेळोवेळी कळवत जा. आम्ही नेहमी, अ, हे उपक्रम जगासमोर पोहोचवण्याचं काम करत राहू. धन्यवाद.
धन्यवाद.
सुप्रभात मित्रांनो, काल आपण या यात्रेतनं आलो. अ, काही मेडिकल इमर्जन्सी असल्यामुळे यात्रा तेवढी फिरता नाही आली, अ, तर नथिंग सिरियस. दुसरी गोष्ट म्हणजे आम्हाला सुतक असल्यामुळे मंदिरात आम्हाला जाता आलं नाही, नाहीतर मंदिरातलं आतलं देखील दाखवलं असतं आपण बऱ्याचशा गोष्टी, तर त्या दाखवता आल्या नाही, त्याबद्दल माफी असावी. सो कुणकेश्वर जत्रेतल्या गमती जमती तर तुम्हाला बघायला मिळाल्याच असतील. त्याचप्रमाणे कोरजाई आनंदवाडी येथील तुम्हाला, अ, जे पांडवकालीन शिवमंदिर आहे ते देखील बघता आलं असेल, तिथे देखील तुम्ही नक्की भेट द्या. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. अशा छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.